अंबड परिसरातील एम I D सीला पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकीत एका युवकाचा मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत घरकुल योजना परिसरातील पाण्याच्या टाकीत शेजारील नागरिकांना दुर्गंधी येत असल्या कारणाने त्या ठिकाणी चौकशी केली असता एका युवकाचा मृतदेह आढळल्याने नागरिकांनी तात्काळ अंबड एम I D C Chinchole पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अग्निशामक दलाला पाचारण करून मोठ्या अथक परिश्रमाने मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. दरम्यान या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या पाण्याच्या टाकीच्या परिसरात दुरावस्था झाल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या घटनेबाबत सामाजिक कार्यकर्ते प्रशांत खरात यांनी Lokshastra Newsशी बोलताना अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
नमस्कार, मी प्रशांत खरात, राष्ट्रीय शहर उपाध्यक्ष. आज सकाळच्या सुमारास घरकुल परिसरातील जी मनपाची पाण्याची टाकी आहे येथे अत्यंत दुर्गंधी पसरल्यामुळे स्थानिक नागरिकांनी या पाण्याची टाकीची पाहणी केली असता या पाण्याच्या टाकीमध्ये एक युवकाचा मृतदेह आढळला. त्या नागरिकांनी तात्काळ पोलीस प्रशासनाला कळवून याची दखल दिली व पोलीस प्रशासन वेळेवरती येऊन यांनी फायर ब्रिगेड बोलवलं. मृतदेह बाहेर काढला असता संदीप शिंदे या युवकाचं नाव अशी ओळख पटली आणि हा शिंदे जर संदीप शिंदे आहे तो रविवारी घरी न आल्यामुळे सोमवारी याच्या घरच्यांनी अंबड पोलीस स्टेशन येथे मिसिंगची कंप्लेंट दाखल केली होती आणि परंतु चार दिवसांनी ही बॉडी आढळल्यामुळे अतिशय दुर्गंधी पसरली, बॉडी सडलेली आहे. आणि हे जे पाण्याची टाकी आहे या पाण्याच्या टाकीमध्ये दत्तनगर आणि घरकुल ह्या भागाला पाणी पुरवठा होतो. तसेच या नागरिकांनी देखील हे पाणी तात्काळ पाणी फेकून देऊन नव्याने दुसऱ्या ठिकाणी पाणी भरावे, आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे. आणि जे महानगरपालिकेचे आहे यांचा भोंगळ कारभार आम्ही वारंवार यांना यांच्या लक्षात आणून दिला होता, परंतु यांनी आतापर्यंत कुठलीही दखल न घेतल्यामुळे संदीप शिंदे या युवकाचा मयत झालेला आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारे या गेटला टाळे बसवलं नाही, सुरक्षा रक्षक नेमला नाही आणि जे ओपन जाळे आहेत त्यांना जाळे न बसवल्यामुळे संदीप शिंदे हा त्याच्यामध्ये पडला. जर त्याला वेळेत जाळे बसवले असत्या तर हा युवकाचा जीव वाचवला असता. या सर्वस्व जबाबदारी मनपा प्रशासन आहे, त्यांना मी विनंती करतो की आता तरी आपण जागे व्हावे आणि यांना जाळ्या बसवून गेट बसवून सुरक्षा सुरक्षा रक्षकाची नेमणूक करावी. लोकांच्या जीवाशी आपण खेळ करू नये. तात्काळ या पाण्याची टाकीची साफसफाई होऊन तिथे नव्याने पाणी भरण्यात यावं आणि सुरक्षा रक्षक नेमण्यात यावा. भविष्यात कुणाचाही जीव जायला नको याची आपण दक्षता आता तरी घ्याल अशी आशा वाटते आणि त्याच्या कुटुंबाला कुठेतरी न्याय मिळावा अशी अपेक्षा ठेवतो. थांबतो. जय हिंद.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.